शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, जसे की कर्जमाफी, हवामान अंदाज, अर्थसहाय्य निधीस मान्यता, पीक विमा व इतर काही महत्त्वाच्या बातम्या. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हरभरा खरेदीत केंद्र सरकारची नामुष्की, हमी भावाने 1 टक्काही नाही, बाजारभावाने खरेदीचा विचार. दिल्ली. ओळखपत्रांसाठी संयुक्त पोर्टल आणणार. आधार पॅनमध्ये आता एकाच वेळी नाव व पत्ता नंबर बदलेल. जीआरवर जीआर बंद करणार, मुख्यमंत्री फडणवीस. एकच प्रमाण जीआर काढणार. लाल मिरचीचे दर घसरले, शेतकरी आर्थिक अडचणीत. प्रति क्विंटलला 60,000 रुपयांहून 25,000 रुपयांवर आले दर. बहिणींना 2100 रुपये देऊ असे म्हटलेच नाही, झिरवाळ यांनी झटकले हात. साखर निर्यातीची कासवगता, एप्रिलमध्ये नवे करार थंडावले. निर्यात कराची गती वाढण्याची आशा. अग्रिम रक्कम मिळाली, उर्वरित रक्कमेची प्रतीक्षा कायम. पुणे. डीबीटीतील दोष शोधण्यासाठी संमती, रिझर्व्ह बँककडून दाखल. शेतकऱ्यांना मदत मिळत नसल्याची तक्रार. छत्रपती संभाजीनगर. सेवा केंद्रांच्या प्रमाणपत्र शुल्कात दुप्पट वाढ. 6.5 वर्षांनंतर वाढ. शैक्षणिक प्रवेशाच्या तोंडावर सामान्यांना फटका. 25 एप्रिलपासून अंमलबजावणी. श्रीनगर. पाकिस्तानवर वॉटर स्ट्राईक. हिंदुस्थानने जादा पाणी सोडल्याने झेलम नदीला पूर. अनेक गावे पाण्याखाली. पीक होते आणीबाणी जाहीर. नाशिक. 2.13 लाख शेतकऱ्यांना मिळणार नैसर्गिक शेती अभियानाचा. राज्यात 1139 जैवनिष्ठा संशोधन केंद्र स्थापणार. राज्यातील 85,450 हेक्टरवरील शेतकऱ्यांना मिळणार लाभ. नवी दिल्ली. NIA on the spot. हल्ल्याचे धारदार तपासणी सुरू. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याच्या कटाचा छडा लावण्यासाठी तपासाला वेग. प्रत्यक्षदर्शनाची केली जाते चौकशी. 22 तास पायी चालत आले. N47M4 assault रायफलचा वापर.
बुलढाणा. गणवेशाचा सन्मान राखा, एकनाथ शिंदे यांची गायकवाडांना समज. पोलीस दबावात आक्षेपार्ह वक्तव्यावरून नाराजी, दृष्टिकोन सकारात्मक असायला हवा. उमरेड. पीक विम्याची रक्कम अत्यल्प का? बेस्टचा प्रवास दुपटीने महागला. किमान तिकीट भाडे 10 रुपयाने होणार, पासही महागणार. पुणे. विदर्भात मेघगर्जना व वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता. पुणे. 7 शेतीमालांचे वायदे राहणार बंदच. वायदेबंदीला 31 मार्च 2026 पर्यंत मुदतवाढ. जोखीम व्यवस्थापनाचा पर्याय नाही. पुणे. 2 वर्षाच्या लढ्यानंतर बीजोत्पादकांना अनुदान. बियाणे उत्पादन संघांकडून शासनाकडे पाठपुरवठा. कोल्हापूर. 15,000 राज्यांकडून इथेनॉलचे 18 टक्क्यांहून अधिक मिश्रण. पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक 18.68% मिश्रणाचा परिणाम. जळगाव. खानदेशातून आयात केळी निर्यातीत वाढ. बॉक्समध्ये पॅकिंग करून दररोज 14 ते 16 कंटेनर निर्यात. धाराशिव. सिबिलच्या आडून पीक कर्ज नाकारू नये, केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांचे खासदार निंबाळकरांच्या प्रश्नाला उत्तर. पुणे. कृषी सुधारणाबाबतीतच राज्यपालांची घेतली माहिती. घोडेगाव, तालुका आंबेगाव. शुल्क भरूनही महसुली कागदपत्रांसाठी हेलपाटे, आंदोलन करण्याचा किसान सभेचा इशारा. अहिल्यानगर. शाश्वत शेतीमध्ये एआयच्या वापरातून संशोधनाला चालना, भारतीय मानक तंत्रज्ञान संस्थेत करार. पुणे. कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संघाची स्थापना. हिंगोलीच्या केव्हीकेचे डॉक्टर पी. पी. शेळके अध्यक्षपदी. मुंबई. धानला 20,000 रुपये अनुदान. कृषी पंपांसाठी 10 HP पर्यंत मान्यता. मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा. नाशिक. नाशिकमध्ये वालपापडी घेवड्यांची आवक घटल्याने दरात सुधारणा. पुणे. ग्रामपंचायतीकडून घरपट्टी व पाणीपट्टीची वसुली वेगात सुरू. पुणे जिल्ह्यात घरपट्टीतून 336 तर पाणीपट्टीतून 43.5 कोटीची वसुली. नाशिक. द्राक्ष माल न्या, जागेवर पैसे द्या, पेड कटिंग जोरात. उत्पादन घटल्याने यंदा उठाव. किमान 6,000 तर कमाल 15,000 रुपये दर.
पुणे. संत्रा, मोसंबी, पपईच्या दरात अंशतः वाढ. पुणे बाजार समितीत राज्याच्या विविध भागांसह परराज्यातून सुमारे 100 ट्रक फळभाज्यांची आवक. पुणे. वाढत्या उष्माचे पिके, जनावरांना ताप. राज्यात कमाल तापमान 39 अंशांपर्यंत, दिवस रात्रीत 20 ते 23 अंशांपर्यंत फरक. पुणे. केळी, अंजीर, आंबा व स्ट्रॉबेरीसह तेलबिया पिकांचे क्लस्टर करणार. जिल्हाधिकारी डुडी विविध योजनांच्या एकत्रीकरणातून निधी देणार. पुणे. सूक्ष्म सिंचनाच्या निधीला कात्री, 119 कोटीची कपात. सूक्ष्म सिंचनाकडे धरे देण्याचे शासनाचे उरफाटे धोरण. नवी दिल्ली. देशात 37.39 लाख टन हरभरा व मसूरची खरेदी होणार. कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची माहिती. तूर खरेदी 2.46 लाख टनावर. जळगाव. पपई रोपाचे दर आवाक्यात. खानदेशात लागवडी पूर्ण झाल्याने मागणी वाढली. अंबड जिल्हा. मोसंबी बागेत फळगळ वाढ. अंबड तालुक्यातील उत्पादक शेतकरी हतबल. उष्णतेचा फटका. अकोला. कृषी पर्यवेक्षकांची पदोत्तरी पुन्हा रखडली. विभागीय बैठक न झाल्याचा परिणाम. छत्रपती संभाजीनगर. चर्चेतून कृषी ज्ञानाची देवाणघेवाण करा, कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी. कराड, जिल्हा सातारा. मोकाशी शैक्षणिक संकुलामध्ये कृषी पर्यटकांवर व्याख्यान. छत्रपती संभाजीनगर. राज्यात बटाटा 600 ते 2100 रुपये. पुण्यात प्रति 10 किलोला 80 ते 200 रुपये दर. मुंबई. 2,250 कोटीचा पीक विमा होणार वितरित. कंपन्यांना हिश्शापोटी 2852 कोटी देण्यास सरकारची मंजुरी. पुणे. कृषीचा 1775 कोटीचा आराखडा मंजूर. सूक्ष्म सिंचन व यांत्रिकीकरण पायाभूत प्रकल्पांना मिळणार निधी. सांगली. बेदाणा दर 50 रुपयांनी वाढले. 15 दिवसात दरात मोठी सुधारणा. हंगाम जवळपास संपला. सिंधुदुर्गनगर. काजू बी दर किंचित घसरण, आवक वाढली. प्रतवारीनुसार प्रति किलो 155 ते 170 रुपयापर्यंत दर. जळगाव. कापूस बियाणे दरात वाढ. बीटीमधील सुधारित आवृत्तीची प्रतीक्षा, शेतकऱ्यात नाराजी. नाशिक. शेतकरी उत्पादक कंपन्यांची नाफेडमुळे आर्थिक कोंडी. रिकव्हरी देऊनही मजुरी खर्चाचे थकीत 15 कोटी मिळेनात.
कोल्हापूर. मक्यांपासून इथेनॉलच्या पुरवठ्यात यंदा वाढ. फेब्रुवारी अखेर 119 कोटी लिटर इथेनॉलचा पुरवठा. पुणे. मार्गांवरील कामांमुळे मंदावली रेल्वेची गती. सिग्नल न मिळाल्याने गाड्या थांबवाव्या लागतात. त्यामुळे पुढील स्थानकावर पोहोचण्यासाठी प्रवाशांना उशीर होतो. 7 तास होतोय प्रवाशांना उशीर. नागपूर. कपाशीच्या आउटडेटेड BG 2 बियाणांची दरवाढ. सलग 5 वर्षात 171 रुपयांची वाढ. मुंबई. शेतकरी कर्जमाफीची आशा मावळली. निवडणुकीतील आश्वासनाला हरताळ. महायुतीने शब्द फिरवल्याने शेतकऱ्यांसह बँकही अडचणीत. नागपूर. फळमाना बाजारात लिंबांची शंभरी क्विंटलवर आवक. 283 शेतकरी उत्पादक कंपन्यांचे प्रकल्प अर्ध्यावत. कंपन्यांना संचालकांचा सिबिल स्कोअर चांगला नसल्याचे कारण. 14 गावातील शेतकऱ्यांचे 63 कोटी रुपयांचे कर्जमाफ. आनंदवार्ता. रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना 30 वर्षानंतर उतरला बोजा. अहिल्यानगर. शेतमाल हमीभावाने खरेदी करण्याची मागणी. किसान संघाचे ठेचा भाकरी खाऊन प्रत्यात्मक आंदोलन. धन्यवाद.